जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आणि खासगीकरण कंत्राटीकरण धोरणाच्या निषेधार्थ शहरातील सर्व सरकारी निमसरकारी कार्यालयात शुक्रवारी 16 फेब्रुवारीला एक तासाचा वॉकआउट करून कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाने पुकारलेल्या एक दिवसीय संपाच्या पार्श्वभूमीवर या संपाला पाठिंबा देण्यासाठी शहरात सदरचे आंदोलन करण्यात आल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना अहमदनगर शाखेचे अध्यक्ष सुभाष तळेकर आणि राज्य सरचिटणीस रावसाहेब निमसे यांनी दिली. शुक्रवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय, नगर तहसील कार्यालय, पॉलिटेक्निक महाविद्यालय, ITI, सार्वजनिक पाटबंधारे आदी सरकारी निमसरकारी कार्यालयात कर्मचाऱ्यांनी एक तासाचा वॉकआउट करून निदर्शने केली. प्रलंबित प्रश्नांकडे केंद्र आणि राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी करण्यात आलेल्या आंदोलनात कर्मचारी वर्ग सहभागी झाले होते. केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात कामगार कर्मचाऱ्यांसाठी कोणतीही तरतूद किंवा सवलत दिलेली नाही. खासगीकरण कंत्राटीकरण करण्याच्या धोरणाशी संबंधित असलेला PFRDA कायदा रद्द होणे, नवीन शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करणे, कंत्राटी कामगार कर्मचाऱ्यांची सेवा नियमित करणे याबाबत कोणताही निर्णय न घेता जीवघेणी भाववाढ रोखण्यासाठी उपाययोजनाही करण्यात आलेल्या नाही. त्यामुळे संताप व्यक्त करण्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने सदरचे आंदोलन करण्यात आले असल्याचे स्पष्ट करण्यात आले. केंद्र शासनाच्या कर्मचारी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी आणि जिव्हाळ्याच्या उपरोक्त प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी देशभरातील 60 लाख राज्य सरकारी कर्मचारी अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली देशव्यापी संपात उतरले होते.
अशी गोंगाट मनाशी बांधतो आणि राज्य सरकारी अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ, All India Employees Government Federation या आपण संपाला आपण स्वीकारणार आहोत. आपल्याला अधिवेशन अभिवचन शासनाने दिलेलं आहे. 45% नको, 35% नको, 30% नको, 100% ज्या दिवशी माणूस
हमारी ताकत.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा राज्य सरकारी मध्यवर्ती संघटनेचा कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. एक है हमारी ताकत, हमारी युनियन.
हमारी युनियन, हमारी ताकद,
हम सब एकच मिशन, एकच मिशन.
एक है. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.